नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पण पिकावरती जर अळाईचा प्रकोप दिसत असेल तर आज आपण जाणून घेऊया UPL कंपनीचे शिंझी. शिंझी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अळाईवरती काम करते व यामध्ये आपल्याला क्लोरोट्रॅनिलिप्रोल 18.5% EC फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? ऊस, कोबी, सोयाबीन, कापूस, मका, टमॅटो असेल, भुईमुंग असेल, मिरची, हरभरा, वांगी यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसून येते. व हे कोणकोणत्या रोगांवरती चांगल्या पद्धतीत काम करते? हे शेंडा पोखरणारी अळाई असेल, डायमंड ब्लॅक असेल, अमेरिकन बोर्ड अळाई असेल, टिपके असणारी अळाई असेल, फळ पोखरणारी अळाई असेल, यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 60 ml घ्यावे व याची मार्केटमध्ये प्राईज आपल्याला 60 mlची 300 ते 400 रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.